नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता बातमी पाहूयात काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्याची. नगर दक्षिणमधून डॉक्टर सुजय विखे यांच्या उमेदवारीनंतर राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधील थोरात गट सक्रिय झाला असून बाळासाहेब थोरातांनी आघाडीचे संग्राम जगताप यांना निवडून आणण्यासाठी आता चंगच बांधल्याचं दिसून येत आहे. विखे, थोरात, जगताप यांच्यात अभी नहीं तो कभी नहीं अशी ही लढत होत असून स्वतः शरद पवार यांनीच वैयक्तिक लक्ष घातल्याचं बोललं जात आहे. काल नगरमध्ये झालेल्या काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्यानंतर थोरात यांनी आघाडीचा उत्साह वाढला असून काँग्रेस कार्यकर्ते कामाला लागल्याचं स्पष्ट केलं आहे.
पक्षश्रेष्ठी शेवटी बदल करतात आणि कारण माहिती आहे, मी काँग्रेसचा चयन भाजपचा प्रचार करील असा जर एखादा अध्यक्ष म्हणत असेल तर बदल करण्याशिवाय दुसरा कोणता पर्याय असतो? काँग्रेसचा असतोच. काँग्रेस हा पक्षच असा आहे की तो असतो, शांत असतो, पण ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेस तो उठून उभा राहतो. तो आज उठून उभा राहिलेला दिसतोय तुम्हाला. ज्यावेळेस आम्ही कार्यकर्ते म्हणून एकत्र बसतो त्यावेळेस ही जिथं जिथं आघाडी असेल, म्हणजे मी राज्याचं बोलत असताना म्हणेल की जिथं आघाडी तिथं त्या उमेदवाराला मदत करा, हेच बोलणार. आणि ते राज्याकरता सुद्धा आघाडीचे असतील ते सुद्धा विजय झाले पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा मांडलाय की जो मला माहिती आहे की अशा वेळेस ज्यावेळेस असं काही घडतं आणि काही लोक सोडून जातात त्यावेळेस अनेकांना नवीन माणसांना जागा होत असते. म्हणून मी सगळ्यांना सांगितलं की आता नवीन माणसांनी जागा धरा, तुमचं भवितव्य उज्ज्वल राहील काँग्रेस पक्षाबरोबर.
खरं तर या निमित्तानं विखे थोरात द्वंद्व निश्चितच यापुढेही पाहावं लागणार असंच चित्र पाहायला मिळालंय. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद. Indian Motion Pictures Producers Association मान्यताप्राप्त संवाद मूव्हीज अँड प्रोडक्शनसाठी कायमस्वरूपी DOP नेमणे आहे. व्हिडिओ प्रोडक्शनमधील 3 वर्षांचा अनुभव किंवा 5D Sony NX series कॅमेराचा अनुभव आवश्यक. फीचर फिल्म, शॉर्ट फिल्म किंवा वेबसिरीज शूटिंगचा अनुभव असल्यास प्राधान्य. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.